उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या हिमायतनगर तालुका प्रमुखपदी संजय कायतवाड तर शहर प्रमुखपदी रामदेनवार यांची निवड ओबीसी नेतृत्वाला संधी दिल्यामुळे खासदार अष्टीकरांना आगामी निवडणुकीत फायदा होण्याची शक्यता हिमायतनगर तालुक्यातून वर्तवली जात आहे याचबरोबर या, या पदामुळे हिमायतनगर शहरातील शिवसेनेच्या सामाजिक व सच्च्या कार्यकर्त्याला न्याय मिळाल्याची प्रतिक्रिया हिमायतनगर तालुक्यातून देण्यात येत आहे प्रथम मी शिवसेना पक्षप्रमुख महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे व हिंगोली जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार नागेश पाटील आष्टीकर जिल्हा प्रमुख ज्योतिबादा खराटे यांचं सर्वांचं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी माझं आज कॉलेज जीवनापासून मी आज बावीस वर्षापासून हिंदू हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराने प्रेरित होऊन ऐंशी टक्के का आणि इश टक्के राजकारण या शिवसेनेच्या विविधाप्रमाणे मी आजपर्यंत काम करत आलो आणि माझ्यासारख्या एक सामान्य शाखा प्रमुख ते तालुका प्रमुख या पदापर्यंत खासदार साहेब आणि जिल्हा प्रमुख ज्योतिपदाचा खराटे यांनी मला जो न्याय दिला ते न्याय सार्थक करणार आणि तळागाळातील जो शिवसैनिक आहे सर्वसामान्य नागरिक आहे यांच्यासाठी सर्व पद्धतीने जे काही लोकशाहीच्या मार्गाने येतील कामे ते सर्वतोपरी सर्वांना न्याय देण्यासाठी पूर्ण शक्तीनिशी करणार आणि आमच्या शिवसेनेचा जो ब्रीद आहे ते ऐंशी टक्के राजकारण समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या ब्रिदाप्रमाणे सर्वाला न्याय देण्याची मी शंभर टक्के प्रयत्न करणार आगामी काळात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत उभा टाक स्वतंत्र लढणार का हा निर्णय वरिष्ठाचा आहे हा निर्णय माझा नाही कारण मी आजच नवनिष्ठ जे तालुका प्रमुख पदाची माझ्यावर जबाबदारी आली हा सर्वस्वी निर्णय पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे आणि वरिष्ठ नेते खासदार साहेब जिल्हाप्रमुख हे घेतील कारण हा माझ्या म्हणजे नाही आणि पक्षासाठी सर्व पद्धतीने जास्तीत जास्त यशकर संपादित करता येते तो माझा मी शंभर टक्के प्रयत्न करतो